नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे बुधवार. मी मिस्टरांनी आणले मच्छी. तर सकाळच्या टायमाचे नाश्ता सर्व झाला आहे, घरातले कामं फक्त लादी पुसायचं आहे, बाकी सर्व कामं झाले. तर मी जेवून झाल्यावर लादी पुसे, त्यासाठी लादी पुसायचे ठेवले, कारण ना कालपासून वारा भरपूर येतो आणि काल ना थोडासा पाऊससुद्धा पडलाय. आणि वारा आमची खिडकी चालू असल्यामुळे काय होतं, वाऱ्याने ना सर्व माती थोडीफार ना नुसती येत असते, त्यामुळे मला फक्त माती माती लागते. ते म्हणजे सर्व कामं झाल्यावर म्हणजे लादी जेवण बिवून झाल्यावर ना लादी पुसेल. तर चला मी ते तांदूळ धुवून ठेवलेलेच आहे, फक्त दोन शिट्ट्या नाही तर एक शिटीमध्ये भात होऊन. आणि इथे मच्छी आणली मिस्टरांनी, बाबा ढोमे घेऊन आले, पण केवढे बारीक नेत्रा दाखवते की बाबा काय पप्पा आहे ग तुझा. साफ करायला किती टाइम लागेल? टाइम नाही लागणार, पण काय आहे ते तुम्ही पप्पांना खरंच काय बोल.
असं वाजतंय ते बाशी.
आणि आणले कोलबी,
म्हणजे मी पटकन साफ करते.
करेल तू नक्की? हे बाई ह्याचे धागे, हा धागे काढायचे.
हा, मधला धागा काढायचा ना.
आता मिस्टरांनी आणले ढोमी, तर आता नेत्राला मी बोलली आहे कोलबी साफ करतो, मी ते ढोमी साफ करते. तर तशी डोम्याला चांगली चव असते, पण त्यांना साफ करावं लागतं. तर सर्वात पहिला बघा मी कशी साफ करते. ही विली घेतली,
हे नाही. राणी मच्छी बोलली मी घे करून पप्पाला.
मग राणी घ्यायची ना
तीनशे रुपयाला तीन जाडा होता तो.
बाई, झाडाला चव नसेल एवढा, राणीला राणीला असते चव नाही.
म्हणजे राणीला बघितलं आणि बोलले राणी, पण पप्पाला तिथेच ढोमी दिसली, मग ढोमी घेतली पप्पाने.
ढोमी आपण पहिल्यांदा खातोय.
खातो आपण.
हम्म, असा.
तू
याचं काय निघालं आता?
घाण हे बघ.
शी यार,
कोलंबी
किती घाण आहे.
हे घाण.
अगं याच्यामध्ये डबल आहे घाण.
अरे यार
बंद करू.
नको.
आता शेपूट घाण निघाली. पहिला डोकं काढायचा.
डोकं असं पण काढता येईल, पण मला नाही तसं काढायचं, मला असंच काढायचं.
तसा आता आवाज येतो.
हे बघ अशी घाण निघते.
बापू वाटतं त्याचा.
मी तुला
ठीक आहे, मग मी खाते.
हम्म असंच येते. तर चला आता जेवून तर झालंय आमचं आणि बाहेर बघा कसं वातावरण वाटतंय आणि घरात अंधेरा वाटतोय. बाहेर काल कसं रात्री वाटत होतं तसं आज वाटतंय बघा.
बाई बाई वीज चमकली. अरे बाबा, मी नुकती बोलायला आता वारा येणार आणि हे होणार, आणि तसंच झालं. एवढा वारा सुटलाय ना, खिडकी विडकी आम्ही बंद करून, हा पण दरवाजा बंद केला इकडचा आमचा, हा एक दरवाजा बंद केला. हे बघा खिडकी पण मी बंद करून टाकली. आणि अंधेरा भरपूर आहे, टी व्ही पण बंद करून टाकली. काय माहित मे मध्येच पा पाऊस पडतोय, जून आलाच नाही अजून.
हा, अनटाइमली आम्हाला शिकवलंय.
काय
अ, जर रे जर पाऊस चुकीच्या वेळी येत असेल तर त्याला अनटाइमली रेन बोलतात. आणि पाऊस
खतरनाक हा वारा आला, खतरनाक वारा आला.
आणि कधी कधी नाही तर पाऊस जोरात.
थांब थांब, अरे देवा,
मी झोपून बी बरं होता.
मी तर झोपणार होते आता अर्धा तास. बाबा.
बघू एकदा ना.
हा कशाला मोठे मोठे दाणे पडतात ते बघ.
हेल्सम पर्यंत मी.
बघा माती आमच्याकडे अशी येते आणि बाकीचा तर आमचा कचरा आहे, माती अशी आलेली. अगं आम्ही किती घाबरायचो पावसाच्या दिवशी. बघा ही अशी माती येते आणि हा माती सुटली. पहिला पाऊस बरोबर ते बघा आमच्या इथे. हो का? तर चला आता पाऊस पडतोय आणि छान आमच्या इथे झाडं लावलेले आहे ना, त्या झाडांचा ओली माती होते आणि वास येतो ना, तसा वास येतोय. आणि गडगड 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 नुसती म्हातारी गडगड गडगड करते ना, तसं आम्ही लहानपणी अरे म्हातारी गडगड गडगड करते, ड्रम फेकते, हे सर्व गोष्टी आम्ही ऐकायचो. आता काय वाटत नाही, पहिला घाबरायला पण यायचं, आता काय <laughs> वाटतच नाही. आता मी नेत्रा आणि योगिनी आहे. आता योगिनी जास्ती घाबरते, गडगड गडगड आवाज येते म्हणून. अजून ती लहानच समजते स्वतःला. पाचवीला गेली आता तू. तर खूप सुंदर छान पाऊस पडतोय बाहेर, भारी वाटतो. मे मधला हा दुसऱ्यांदा पाऊस आहे. रात्री पण थोडा पडला, रात्री पण थोडासा वारा नुसता सुटलेला होता, आता पण तसंच झाला आणि मग पाऊस आला. हे किचन सर्व आवरून घेते, भांडी घासायचे. मच्छीचं रोंबट म्हटलं तर आमच्याकडे लेच बाबाले. हे बघा, ही मच्छीची घाण पण मला फेकायची आता, त्याचा सुगंध येत बसेल.
नेत्रा, चल कामं कर आता पटापट.